आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. व्यापाऱ्यांनी शेतकरी वर्गास वेठीस धरू नये, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे. पाडव्याच्या आत बाजार समिती सुरू करा, सभापती बाळासाहेब क्षीरसागर. 5 मे पर्यंत जर व्यापाऱ्यांचा निर्णय झाला नाही तर तुम्ही अनेक महिने बाजार समित्या बंद ठेवणार का? आचारसंहितेचा काळ असून याबाबत कुठलाही निर्णय लागणार नाही, तरी व्यापारी वर्गाने शेतकरी वर्गाचे जे नुकसान होत आहे त्यापासून शेतकऱ्यांना वाचवावे. शेतकरी वर्गाची मोठी हानी होत असून व्यापाऱ्यांनी शेतकरी वर्गास वेठीस धरू नये, असा इशारा निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी व्यापारी वर्गास दिला आहे. अन्यथा या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा कडक इशारा त्यांनी दिला. व्यापारी व माथाडी यांच्या नेव्हीच्या प्रश्नावरून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद असून लासलगाव, पिंपळगाव व निफाड बाजार समिती बंद आहे. व्यापारी वर्गाने निफाड बाजार समिती बंद न करता ती सुरू करावी, यासाठी निफाड बाजार समितीच्या हॉलमध्ये सभापती बाळासाहेब क्षीरसागर, निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांचे प्रमुख उपस्थितीत व्यापारी वर्गासोबत बैठक बोलवण्यात आली होती. या प्रसंगी अनिल पाटील कुंदे बोलत होते. मोठ्या व्यापाऱ्यांनी इतर व्यापाऱ्यांना समाविष्ट करून जिल्हा व्यापारी असोसिएशनने या व्यापाऱ्यांना बाजार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यास भाग पाडले असे वाटते. बाजार बंद ठेवणे हा निर्णय शेतकरी वर्गाच्या दृष्टीने चुकीचा असून मार्च एंडचा काळ असताना कांदे न विकल्यामुळे त्यांना पैसे भरता आले नाही, माल विकता आला नाही. अशा पद्धतीने बाजार बंद राहिले तर शेतकरी वर्ग उद्ध्वस्त होईल. व्यापाऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशाला अधीन राहून बाजार समिती सुरू करा. इतर बाजार समितीमध्ये जाऊन तुम्ही माल खरेदी करतात, मग निफाड बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांना माल खरेदी करण्यास का मान्य नाही, असा प्रश्न यावेळी त्यांनी केला. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यास वेठीस धरू नका, हा प्रचार चुकीचा असून आम्हाला वेगळ्या पद्धतीने आंदोलन करावे लागेल, असा इशारा अनिल पाटील कुंदे यांनी दिला. बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी पाडव्याच्या शुभदिनी बाजार समिती सुरू करा असा व्यापाऱ्यांना आदेश दिला आहे. या प्रसंगी मोतीराम मोगल, अजय सोनी, आनंद दायमा, सुदर्शन भुतडा, अजय सुराणा, पुष्कर रुनवाल, नितीन व्यवहारे, विठ्ठल सानप, हरिभाऊ सानप, कमलेश जैन, बापू निकम, भुवनेश्वर सारंगधर तसेच व्यापारी व शेतकरी वर्ग उपस्थित होत्या. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
DPA news Marathi, जनतेच्या न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.